मित्रांनो, सुंदर असं जुना बैलपोळा माळशिरस हिंद केसरीचं मैदान पार पडलं आणि या मैदानाचा फायनलचा गुलाल घेतलाय वकील. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आजचा, आज हिंद केसरीचा मान पटकवलाय.
हो, आनंद भरपूर आहे हा.
हा.
कारण 15 दिवसात डबल हिंद केसरी होणं म्हणजे सोपं नाही एवढं.
बर.
पेडगावला पण राहिली होती ना, आणि आता लगेच 15 दिवसात इथं पण गुलाल घेतलाय.
किती नंबर केला आज?
आता आज 7 नंबर केलाय कडनी पळून.
बर, कुणासोबत नियोजन करण्यात आलेलं कसं काय आज?
शाकीरबाई नाही का, त्यांचा सम्राट होता.
हा, सम्राट होता.
हो.
लांबचा पायरा करण्यात आलेला कसं, यापूर्वी जोडी पळलेली का कसं काय?
नाही पडलेली, पेडगावपासूनच ते शाकीरभाई म्हणलेले की आपण एक मैदानी गाडी हा ना.
बर, बैल दिसायला वेगळा आहे परंतु त्याचा पळाच्या जोरावर तो दाखवून देतो की काय धमक आहे त्यामध्ये, त्याविषयी काय सांगाल? कारण असं दिसण्याजोगी बैल फार कमी असतात आता सध्या.
हो, तो मुळात म्हणजे जनरलचा बैल.
हा.
जनरलवरून आम्ही इकडे ट्राय केली की बाबा इकडे कसं पळतोय बघायसाठी, पण त्याने इकडं आम्हाला डबल हिंद केसरी लगेच 15 दिवसात करून दाखवलं.
अंगावरतीचा चेहऱ्यावरतीचा गुलाल सर्व काही सांगून जातोय की हा गुलाल किती महत्वाचा होता.
हो.
काय चर्चा चाललेली, मोठं मैदान होतं, चर्चा काय चाललेली संपूर्ण टीम मध्ये?
चर्चा म्हणजे काय जणांनी आम्हाला बऱ्यापैकी टीका केल्या होत्या, बैल पळणार नाही किंवा बडीव आहे असा विषय, कडने पळू शकत नाही.
बर. बर.
पण त्यानं आज दाखवून दिलं की काय आहे ते.
आज फायनलला मला वाटतं कडनं पडला तो.
हो.
बर, सेमीला किती वेळ सेमी मध्ये पळाला?
सेमी सहाव्या सेमीत पळलो.
सहाव्या सेमी. आणि गटाला किती वेळ गटात?
75वा गट.
75 मध्ये. एक प्रकारे मैदान कशा रीतीनं संपन्न झालं आजचं?
मैदान एक नंबर झालंय आज.
बर.
पब्लिक वगैरे काय त्रास नाही, काय नाही.
जरा टीमची ओळख करून द्या की तुमच्या, कोण कोण आहे, कसं काय, कोण बघतंय, कसं काय.
आता हे ड्रायव्हर आहे ते आमचं बघा, युवराज ताराळे.
हा. बर, नाव काय यांचं?
युवराज ड्रायव्हर.
बर, काय सांगाल यांच्याविषयी, गाडी कशी चालवली आज?
गाडी म्हणजे त्याचं पण स्वप्न पूर्ण झालं आहे
सेमी ह्याने काढलाय.
बर.
आणि महत्वाचं म्हणजे बैल त्यालाच पळतोय जास्त सगळ्यात. आणि
बैलाची संपूर्ण माहिती ह्याला जाय.
बडीव बैल आहे म्हणायची, त्यावेळेस कुठे मनाला वाईट वाटायचं का की बाबा?
अहो काय काय ड्रायव्हर तर बसलं नाही, काय तुम्हाला सांगायचं, पण ते म्हणायचे यो असाच उभा राहतोय तसाच उभा राहतोय, त्याला बसायचा विषय सोडून दिला, बाकीचा विषय सांगायचे पुढचं, असा विषय व्हायचा.
हा. बर.
काय काय टायमाला आम्ही खचून गेलो नाही, आम्हाला माहिती आहे ना बैलाचा धमक आहे तेवढी.
त्यावेळेस मनाला खच्चीकरण झालं नाही का असं की?
काय म्हणायचं आमचा टायगर जिंदा आहे, पण बाप तो बाप राहत, असा विषय.
बरोबर. बर. एक प्रकारे सुंदर पळ दाखवला आज. कुणाला श्रेय संपन्न कराल म्हणजे आजच्या विजयाचं?
श्रेय म्हणजे अख्ख्या टीमला ते जाणार आहे, कारण प्रत्येक माणूस आहे ना त्यासाठी भरपूर प्रयत्न करते ते.
बरोबर.
असं नाही की बाबा मी एकटा करतोय असं काही विषय नाही.
बर.
इथनं
तुमच्या ग्रुपचं नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा परत एकदा.
ग्रुप वकील फॅन्स क्लब शेटफळे आटपाडी.
बर. तिथे आनंद काय शेटफळमध्ये?
आनंद म्हणजे गावात बैल पहिलाच पळतोय ह्यो, त्यासनी खेळ पण माहित नाही बरेच जण असतात.
हा.
आता आता बऱ्यापैकी कळायला लागले की तीन ह्याचं असते.
बर, जनरलचा बैल इथे येऊन एवढ्या तीन फेऱ्यामध्ये यश संपन्न करतोय, सोपं नव्हे.
सोपं.
आणि आज त्यानं एक जबरदस्त पळ दाखवून सिद्ध केलं आणि दोन मोठी मैदानं सलग गुलाल करणं सोपं नव्हे, कारण पेडगावमध्ये आणि आज माळशिरसमध्ये 1000 गाड्यांमध्ये फायनलचा गुलाल घेतला, हे महत्वाचं आहे.
हो हो.